सकाळी झोपून उठायचं तेवढं बाकी असतं, पण झोपून उठायच्या अगोदरच चिनूला मात्र बाहेर जायचं घाई लागलेलं असतं, म्हणून त्याला पटकन बाहेर घेऊन आले. थोडंसं खेळला वगैरे समोरच्या दादासोबत आणि मग परत घरी आल्यावर ना थोडंसं झोपवलं आणि तो झोपला होता. आणि तो जागे असेपर्यंत मला काहीच पसारा वगैरे आवरता येत नाही, बाकीचं काहीच काम करता येत नाही. मग तो झोपल्यावर ना बाकीचं सगळं इथे आवरून घेत होते आणि मध्येच दूधवाला आला, मग दूध पण घेतलं आणि दूध तापायला ठेवलं. आणि माझं असं काही फिक्स नसतं की आता आपण हॉलमध्ये काम करत होते तर हॉलमधलं पूर्ण क्लीन करायचं, मग नंतर किचनमध्ये, मग नंतर बेडरूममध्ये. तर माझं असं काही नसतं, जिथे घुसल तिथलं काम मी थोडंफार थोडंफार असं आवरून घेत असते. तर सगळीकडचं थोडं थोडं आवरून घेतलं आणि नंतर ना मग बाहेरचं काम जे म्हणजे कपडे वाळत टाकायचं, कारण इकडे बाहेर थोडंसं ऊन पडतं रोज, पण कधी पडतं कधी नाही पडत. पण ना आज धुतलेले कपडे वाळायला 3 दिवस तर होतातच, त्याच्यामुळे रोज कपडे बाहेर टाक परत घरात आण असं हे रुटीन चालूच असतं. आणि काल ह्यांनी थोडेसे भाज्या आणल्या होत्या, ते काही काल ठेवायचं झालंच नाही म्हणून ते आज आवरून ठेवलं. परत किचन क्लीन केलं, नंतर सगळं झाडझूड वगैरे करून घेतलं आणि तेवढ्याच हा लेकरू पण उठून बसला. मग नंतर फ्रेश वगैरे होऊन जेवण केलं आणि जेवण केल्यावर ना आम्हाला एक गोष्ट न न सांगता कळते, ते म्हणजे ना सगळे भांडे घेऊन जाऊन ना किचनमध्ये ठेवायचं आणि हे काम चिनूला खूप छान जमतं. नंतर मग रात्री थोडंसं तेलाला ऑइलिंग केलं, वेणी वगैरे घातलं आणि आज मला रात्री बनवायचं होतं मटर आणि मशरूमची भाजी. तर ह्याची फुल रेसिपी ना मी मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे यूट्यूबला, तर ते नक्की एकदा बघा. भाजी खूप छान झालं होतं. आणि नंतर ना आमचं जेवण वगैरे झालं आणि मस्त या बापलेकाचं खेळायचं चालू होतं. आम्ही पण थोडीशी मस्ती केली आणि असं संपला आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.